आज आपण rhonda byrne यांनी लिहिलेल्या the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील अठ्ठावीस दिवसांच्या जादूमय प्रवासातील दुसऱ्या दिवसासाठीची जादूमय कृती पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. जादूची कृती क्रमांक दोन, जादूचा दगड. ह्या कृतीत एकूण सहा पायऱ्या सांगितल्या आहेत. त्यातील पहिली, जादूच्या कृतीच्या एक ते तीन पायऱ्यांचा पुनरुच्चार करा. क्रमांक एक, तुमच्या वरदानांची मोजदाद करा. दहा वरदानांची यादी तयार करा. तुम्हाला कृतज्ञ का वाटतं ते लिहा. तुमची यादी पुन्हा वाचा आणि प्रत्येक वरदानाच्या शेवटी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं तीन वेळा म्हणा आणि त्या वरदानांबद्दल जेवढी शक्य असेल तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. या कृतीतील दुसरी पायरी, जादूचा दगड शोधा आणि तो तुमच्या झोपायच्या जागेजवळ ठेवा. या कृतीतील तिसरी पायरी, आज रात्री झोपण्यापूर्वी जादूचा दगड तुमच्या हातात धरा आणि आजच्या दिवसात घडलेली सर्वात चांगली गोष्ट कोणती होती याचा विचार करा. यातील चौथी पायरी, आज घडलेल्या चांगल्या गोष्टींबद्दल आभारी आहे हे जादूचे शब्द म्हणा. या कृतीतील पाचवी पायरी, पुढील सव्वीस दिवस जादूच्या दगडाची कृती परत परत करा. सहावी पायरी, उद्याची जादूची कृती आजच वाचा. याबरोबरच rhonda byrne यांनी लिहिलेल्या the magic या पुस्तकाचे मराठी अनुवादित पुस्तक जादू या पुस्तकातील दुसऱ्या दिवसासाठीचा जादुई प्रवास अनुभवण्यासाठी कोणती कृती करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. चला तर मग भेटूया एका नवीन कृतीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.